स्वातंत्र्य दिलेलं आहे. खरं सुंदर आपण या ठिकाणी विचार दिलेत आणि स्वामींचा स्त्रियांविषयी दृष्टिकोन कसा होता याच्यावरती चांगलं आपण या ठिकाणी प्रबोधन दिलं. धन्यवाद या ठिकाणी आपल्याला. बंधूंनो, पुरुषांबरोबर स्त्रियांना सुद्धा स्वामींच्या काळात इतकं महत्व होतं. ज्यावेळेस बाराव्या शतकामध्ये स्वामींचं परिभ्रमण पूर्ण झाल्यानंतर महाराष्ट्राचं स्वामी उत्तरापंथी जायला निघाल्यानंतर सर्व भक्तजन हळहळ करू लागले की तुम्ही गेल्यानंतर आम्हाला या ठिकाणी सन्निधान कोणाचं लाभणार आहे, आम्ही कोणाचं आचरण करावं. व स्वामींचा घाप पूर्वार्ध उत्तरार्ध एकांकीचा घाप पूर्ण करून स्वामी शके अकराशे शहाण्णव वर्षाला आपल्या महाराष्ट्रामधून निघून गेलेले. त्याला कारण एक फार वेगळ्या प्रकारचं दिलेलं. स्वामींच्या काळातच नाही, स्वामींच्या अगोदर सुद्धा धर्म वितुष्ट धर्म मार्तंड कर्मकांडाच्या माध्यमातून समाजाला दुःखाच्या खाईत लोटत होते. आणि हे सर्व कार्य चालू असताना स्वामींनी हा आपला कार्यकाल आचरणाचा आरंभण्यापूर्वी तत्कालीन भौतिक परिस्थिती आरंभलेली होती की समाजाला आपण काय दिलं पाहिजे. हे देत असताना त्यांनी उच्च नीतीचा, स्त्री पुरुषांचा, गर्भ श्रीमंत गरीब दुबळ्यांचा, जातीयतेचा विचार न करता सर्वांना एका व्यासपीठावर बसवलेलं होतं. जसे आज आपण बसलेलो आहोत ना, हे स्वामींचीच देण आहे आपल्याला या ठिकाणी बंधू. पूर्वी बाराव्या शतकामध्ये कर्मकांडाला फार महत्त्व ठेवलेलं होतं आणि हे कर्मकांड इतकं फोफावलेलं होतं की याच्यातून फक्त ब्राह्मण समाजाची उपजीविका भागल्या जात होती. बाकी वैश्य, शूद्र, क्षत्रिय यांनी हे जे नित्याचे कर्म करत राहावे. त्या दृष्टीतून स्वामींनी त्या टायमाला बघितलं की ह्या समाजाला दुःख पीडित याच्यातून ग्रासलेले असताना यांना काढायला पाहिजे. स्वामींनी सर्व भक्तजनांना, सर्व समाजाला एकत्र घेऊन हा जीव उद्धारण्याचा विडा उचललेला होता आणि तो विडा उचलत असताना स्वामींना सुद्धा खूप त्रास झालेला आहे. आणि परमेश्वराला एका जागी बसून सर्व कार्य आरंभ करता येऊ शकत होतं, परंतु माणसाला ओळख होण्यासाठी माणसाच्या योनीत परमेश्वराला अवतार धारण करावा लागतो. परमेश्वर निर्गुण निराकार आहे, पण आपल्याकरता त्याला साकार व्हावं लागतं. आणि हे साकार होत असताना मग त्या त्या सन्निधानामध्ये आता त्यांनी बऱ्याचशा लीळा सांगितल्या. याच्यामध्ये स्वामींना सुद्धा त्या त्या ठिकाणी जाण्याची काय आवश्यकता होती? एका जागी बसून संपूर्ण महाराष्ट्र त्यांना या ठिकाणी निरूपण करताना सर पादाक्रांत न करता एका ठिकाणी बसले असते, परंतु नाही, त्या त्या जीवाची योग्यता कणव त्या पद्धतीत जोडलेली होती. म्हणून स्वामी दऱ्यामध्ये गेले, चोपड्यामध्ये गेले, नदीकाठी गेले बंधूंनो. आणि एक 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 अर्थजीवाला शोधण्यासाठी स्वामींनी पादाक्रांत हा महाराष्ट्र केलेला आहे. आणि त्यातून हे जीव घडत गेलेले आहे. हे जीव घडत असताना महदाईसाचं फार महत्व आहे बंधूंनो, लक्षात घ्या. स्वामी उतरापंथे जाण्याच्या अगोदर शेवटच्या अवस्थेत वृद्धपुराकडे असताना स्वामी ते बेलापूरून निघून गेलेले आहेत कसं. आणि मग नागदेवाचार्यांना विस्मृती पडत चालली की देवाशिवाय मी जगू शकत राहणार नाही, म्हणून ते दुःख करू लागले. आणि शोधत शोधत ते बाईसा आणि ते वृद्धपुराच्या प्रांतामध्ये भ्रमंती करू लागले. भानखेडी म्हणून ते ठिकाण आहे, त्या ठिकाणी ते एक गतप्राण झाल्यासारखे निश निश्चिंत पडले त्या ठिकाणी. आणि मग ती बाईसा शोधत शोधत त्या ठिकाणी गेली त्या भानखेडीच्या वनामध्ये. तिथे गेल्यानंतर त्या गुरं चारणाऱ्यांना विचारले, अशी अशी व्यक्ती तुम्हाला दिसली का म्हणे. ते म्हणे या ठिकाणी आहे, आहे पण पड-, जो पडलेले आहे म्हणे. त्यांना कसलीच शुद्ध राहिली नाही, विभ्रांत झाले त्या ठिकाणी आणि विस्मृती होत चालली ती. मग त्यांनी त्या बाईसानी कुरुंदाचे ते दूध वगैरे पाजून त्यांना सहजच त्याच्यामध्ये जीव निर्मिती केली, म्हणजे ते निश्चय झाले होते, त्यांना सजीवता तयार केली त्या ठिकाणी. आणि केल्यानंतर त्या बाईसानी.